इरुनो न्यूज न्यूज आणि निर्भीड चॅनल आमदार पाटील यांनी नाजरे पोलीस आउटपोस्ट इथं पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांनी दररोज उपस्थित राहण्याच्या केल्या सूचना सांगोला तालुक्यातील नाजरे इथं पोलीस आउटपोस्ट असून या कार्यालयाच्या ठिकाणी पोलीस अधिकारी व कर्मचारी यांच्या सवडीनुसार केव्हा तरी उपस्थित असतात या पोलीस आउटपोस्ट कार्यक्षेत्रात परिसरातील दहा ते बारा गावचा समावेश आहे या भागात सध्या हवे तोडणारे ड्रोन व चोरट्यांचा धुमाकूळ सुरू असून या ठिकाणच्या पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांकडून याबाबत कोणीही दखल घेतली जात नाही अशा तक्रारी या भागातील नागरिकांनी आमदार शहाजी बापू पाटील यांच्याकडे केलेले आमदार शहाजी बापू पाटील हे चोपडे इथे एका कार्यक्रमासाठी आले असता नागरिकांनी त्यांच्याकडे आपल्या समस्या व तक्रारी मांडल्या या तक्रारीची दखल घेऊन आमदार शहाजी बापू पाटील यांनी सांगोला पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक भीमराव खंदाळे यांना नाजरा इथं पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांना उपस्थित राहण्याच्या सूचना कराव्यात व जनतेला दिलासा द्यावा अशा प्रकारच्या सूचना दिल्या सध्या गणेशोत्सवाचा कालावधी असून अनेक लोकांना या उत्सवाचा आनंद घेता येत नाही कारण या परिसरातील नागरिक सध्या चोरट्यांच्या भीतीनं भयभीत झाले तरी पोलीस प्रशासनानं नाजरा इथं आपली यंत्रणा कार्यान्वित ठेवावी अशी मागणी जनतेतून आहे नाजरा इथं शुक्रवारी बाजार दिवस असल्याने या ठिकाणी वाहतुकीची कोंडी या व इतर समस्यांबाबत नागरिकांनी कोणाकडे तक्रार करावी असा प्रश्न पडतो अशा वेळी नाजरा येथील पोलीस आउटपोस्ट असून अडचण नसून खोळंब अशी परिस्थिती पाहायला मिळते तर यामध्ये बदल करावेत व या परिसरातील गावांमध्ये पोलीस गस्त ठेवलेल्यास नागरिक भयमुक्त होतील अशी मागणी या परिसरातील जनतेतून होती आपल्या परिसरातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी किरणोदय न्यूज चॅनल Olha